मित्रांनो, अगदी खरं सांगायचं तर, असं का म्हणतोय मी खरं सांगायचं तर खरंच सांगायचं असतं, तुमच्याशी थोडंच खोटं बोलायचं असतं, नाही का? चाहते आहात तुम्ही, आमच्या चॅनलवर प्रेम करणारे लोक आहात, भारतीय पॉलिटिक्सला तुम्ही मोठं केलं आहे. अरे त्या रील्स बिल्सवर आणि इन्स्टावर तर लाखो लाखोनी जात आहेत. मग काय जपायचं आपल्याला? तुमचा विश्वास जपायचा आहे. म्हणजे काय करायचं आहे? म्हणजे खरं बोलायचं आहे. आणि नुसतं खरं नाही बोलायचं, तर जे खरं लोक सांगत नाहीत, जे सांगायला घाबरतात, टाळतात, ते आपण तुम्हाला सांगायचं. मग आज कोणतं सत्य सांगायचं आपल्याला, कोणतं खरं सांगायचं आहे, काय गौप्यस्फोट करायचा आहे, माझा आवडता शब्द. तर मित्रांनो, शिरसाट काय बोलले, त्याच्यावर कोल्हेनी काय उत्तर दिलं, किंवा जयंत पाटील, तटकरे, आणखीन कोण काय बोललं, राष्ट्रवादीचं इकडलं कोण बोललं, तिकडलं कोण बोललं, मग अमोल कोल्हे काय बोलला, मिटकरी काय बोलला, रोहित पवार काय बोलले, पार्थ वगैरे नाही बोलतच, पवार साहेब बोलले, ओके, तटकरे, पवार, प्रफुल्ल पटेल हे जरा थोडं हाय स्टँडर्डचे असल्यामुळे थोडं कॉग्निजन्स घ्यायला पाहिजे. पण सत्य काय? सत्य निखळ पारदर्शक, पण जे लोक बघूनही न बघितल्यासारखं करतायत ते निखळ सत्य हे आहे की राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाचा निर्णय, राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाचा निर्णय हे दोन्ही राष्ट्रवादी घेऊच शकत नाही, घेऊच शकत नाहीत, घेऊच शकत नाहीत. मग हा निर्णय कोण करणार आहे? हा, तुम्ही म्हणाल की म्हणजे अनिलजी फडणवीस करणार आहेत का? नो नो नो, फडणवीसांचा सल्ला घेतला जाणार आहे, फडणवीसांची चर्चा होणार आहे की काय एकंदर महाराष्ट्रामधली ग्राउंड लेवल, ग्राउंड रिपोर्ट काय, काय म्हणतोय महाराष्ट्र, काय म्हणतायत मराठा, काय म्हणतायत ओबीसी, काय म्हणते काँग्रेस, काय म्हणते शरद पवार, आपल्या शरद पवार, अजित पवारांचे लोक काय म्हणतायत, जनरल पब्लिक ओपिनियन काय आहे, तिकडे उद्धव आणि राज त्यांचं काय एकंदर आहे, ग्राउंड रिपोर्ट. तर त्यामुळे ग्राउंड रिपोर्ट देणारे सर्व्हेयर, हो सर्व्हेयर कोण आहेत? फडणवीस आहेत. पण निर्णय कोण घेणार आहे? राष्ट्रवादीने एक यायचं का नाही, एक आले तर सत्तेमध्ये भागीदार व्हायचं का नाही, आणि अजितदादाच फक्त भागीदार राहणार आणि हे बाहेरून पाठिंबा देणार असं होणार का? विलिनीकरणानंतर दोन एकच पक्ष झाल्यामुळे आणि चिन्ह आणि नाव मिळाल्यामुळे जो निर्णय अजितदादांचा तोच शरद पवारांचा असेल, आणि शरद पवारांचं मग स्थान काय असेल? शरद पवार गुरुस्थानी असतील का शरद पवार हे फक्त सल्लागार असतील, ते ऍक्टिव्हली निर्णायक भूमिकेत असतील का नसतील? मग सुप्रियाचं काय होईल? मग मंत्रिमंडळात केंद्रात आणि राज्यात यांना घ्यायचं का नाही? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं ज्या माणसाजवळ आहेत ना तो माणूस किंवा ती व्यक्ती, जरा थोडं त्यामुळे व्यक्ती शरद पवार नाहीत, सुनेत्रा देवी पण नाहीत, पार्थ आणि जय तर सोडाच, कोल्हे बिले सोडा, इकडे एकनाथ शिंदेच्या पण हातामध्ये नाही काय. एकनाथ शिंदे तर सध्या टेहणी बुरुजामध्ये बसून सर्व घटनाक्रम बघतायत शांतपणाने, कारण त्यांना माहिती आहे की आपण मध्ये बोलण्यात काय अर्थ नाही, आपल्या हातात काही नाही, आपल्या मतांनी याच्यातलं काहीच बदल होणार नाहीये, मग मत व्यक्त करायचं कशाला. अजितदादा आपले मित्र होते, अजितदादांबद्दल आस्था आहे, आत्मीयता आहे आपल्याला, आपुलकी आपल्याला, अजितदादा आपल्या बरोबर चांगले संबंध ठेवून होते, सुनेत्रा देवी देखील चांगले संबंध ठेवतील, काय कुठे इंटरेस्ट क्लॅशच होत नाहीत आपले. उलट असं आहे की भारतीय जनता पक्षाला शह देताना थोडंसं अजितदादांचा उपयोग होता, सुनेत्रा देवींचा नाही होणार तेवढा, पण त्यामुळे अलिप्त राष्ट्रांच्या भूमिकेत आहे. कुठल्या अलिप्त राष्ट्रांच्या भूमिकेत एकनाथ शिंदे, ते नाही इंटरफिअर करत आहेत, बोलत पण नाहीत. ते शिरसाट बिरसाट त्यांचे लोक का बोलतात मला कळत नाही. अरे तुमचा बॉस नाही ना बोलत राजा, तुम्ही कशाला बोलताय? बोलायचं असतं तर एकनाथ शिंदे बोलले असते ना, तुम्ही कशाला बोलता? उगाच याला त्याला तटकरेला अंगावर घे, याला घे, काय गरज नाही होती तुम्हाला. आणि यांच्यापैकी कोणी निर्णय करणार आहे का नाही? हा निर्णय एकच माणूस करणार आहे. मग तुम्ही बहुतेक माझ्याकडे बघून आता म्हणाल की हा कळलं सर, अनिलजी कळलं कळलं कळलं, मोदी मोदी मोदी. अरे नाही बाबा नाही, आता दिल्लीतली नवी परिस्थिती, वस्तुस्थिती, मनस्थिती जी मी कन्फर्म केलेली आहे माझ्या सोर्सेस मार्फत, ती मला असं सांगते की मोदींनी, ऐकताय का ऐका, मोदींनी आता संपूर्णपणे प्रशासकीय आणि भविष्यातल्या विकास योजनांच्या संदर्भात प्रकल्प, संकल्प, आराखडे, अंमलबजावणी याच्यावर आपलं लक्ष केंद्रित केलेलं आहे. देशाचं राजकारण, राज्यांचं राजकारण, राज्यांमधले पक्षांतर्गत आणि विविध पक्षांशी असलेल्या संबंधांचं राजकारण, विरोधकांशी असलेलं राजकारण, समर्थकांशी असलेलं राजकारण हे संपूर्णपणे मोदींनी सोडून दिलेलं आहे. मोदी हस्तक्षेप सोडा, कटाक्षेप, दृष्टिक्षेप सुद्धा टाकत नाहीत. हा जरा क्षेप जुळवायचा प्रयत्न केला, हस्तक्षेप सोडा, दृष्टिक्षेप पण टाकत नाहीत. Amit Shah is the incharge. Yes, महाराष्ट्रात देखील अमित शहाना माहिती आहे. अमित शहाना काय माहिती आहे की शरद पवारांचं काय करायचं, सुप्रियाचं काय करायचं, पार्थ पवारचं काय करायचं, जय पवारचं काय करायचं, तो युगेंद्र पवार तिकडे त्याचं काय करायचं, रोहित पवारचं काय करायचं, अमोल कोल्हे नाही, एवढ्या अमोल कोल्हे लेवलवर नसतील ते, ते अमित शहा आहेत, ते एवढ्याच पातळीवर राहणार. त्यामुळे ते त्यांचे खिसगणे, त्यांना माहीत पण नसेल की असं कोणीतरी आहे तिथे. त्यांना एवढी पाचच माणसं पवारांची माहिती असणार, शरद पवार, रोहित पवार, सुप्रिया सुळे, इकडे सुनेत्रा वहिनी, सुनेत्रा देवी, जय आणि पार्थ. याच्या पलीकडे आणखीन कोण आहे? नाही, not bother, त्याला घेण्या देणं नाही. इकडे प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, थोडा थोडा, मग बाकी प्रफुल्ल. परवा बघा ना चर्चा कोणाशी केली त्यांनी. ऑफ ऑल the person, एवढे डझनभर नेते आहेत, भुजबळांपासून तर ते वळसे पाटलांपासून तर ते हसन मुश्रीफपासून, एवढे डझनभर नेते त्या अजितदादांच्या पक्षात. कोणाला पत्ता पण लागला नाही कधी मोदी, शहा आणि पटेलांची बैठक झाली आणि त्यांनी काय एकमेकाला पटवलंय पत्ताच नाही. बरं, जोपर्यंत प्रफुल्ल पटेल सांगत नाहीत स्वतःहून तोपर्यंत त्यांना विचारून तरी काय उपयोग, कारण ते जे सांगतील ना, झाली चर्चा, बघूया, कळवतो, सांगतो तुम्हाला. तटकरेंना पत्ता नाही काय झाली मोदी, शहा आणि पटेलांची चर्चा, तर यांना काय असणार, what ever it is. मग कोण ठरवणार आहे? आत्ता खरं असं आहे की आत्ता वादी, फिर्यादी, प्रतिवादी, अशील वगैरे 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 सगळं, वकील वगैरे ते सगळं सोडा. यात एकच माणूस जज पण आहे, एकच माणूस त्याच्यामध्ये वकील पण आहे, जज पण आहे, वकील पण आहे, दोन्ही बाजूचा वकील तोच आहे. क्या बात आहे. आणि तोच निर्णय घेणार ते म्हणजे अमित शहा. आणि त्यांचा निर्णय काय असेल जो फडणवीसांना सर्वप्रथम कळेल, किंबहुना सुगावा लागलेला आहे फडणवीसांना, त्यांची आखणी सुरू झालेली आहे. तो निर्णय असा असेल की शक्यतोवर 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 शरद पवार आणि त्यांची राष्ट्रवादी अजितदादांच्या पक्षात विलीनच होऊ नये. आणि अगदीच सुनेत्रा देवी पण म्हणायला घेऊया हो त्यांना, करूया दया, तर बाहेरून पाठिंबा द्या. जर स्वतंत्र राहणार असाल आणि आत येणार असाल तर कोणतेही पद मागू नका, पुढली 2 वर्ष असल्या अटी घातल्या जातील. त्यामुळे विलिनीकरण मुळात होणंच मला अवघड वाटतंय. अमित शहांना ते नकोय, मोदींनाही नकोय त्यामुळे, आणि प्रफुल्ल पटेलांना नकोय, तटकरेंना नकोय, भुजबळांना नकोय, वळसे पाटलांना पण नकोय. हवंय कोणाला? सुनेत्रा देवींनाही नकोय. अरे कोणालाच नकोय. अजितदादांना हवं होतं, तिची कारणं वेगळी होती, ती ताकद होती हा घोडा आवरण्याची. आता ती ताकद अजितदादांच्या पक्षात नाही, त्यामुळे अमित शहा म्हणतात त्याप्रमाणे हे विलिनीकरण होणार नाही, झालं तर वेगळ्याच अटींवर होईल. धन्यवाद.